स्मृतिस्थळ आचार्य श्री शुकदेव व त्यांच्या शिष्योत्तमांच्या आठवणी. स्मृती क्र. पूर्णांक 20 शतांश. म्हाईंभटा तस्करबंधनिमित्त मौन निषेधू. एकदा म्हाईंभट व लक्ष्मीधरभट हे भटोबासांना विचारून अटनाला गेले होते. तर त्यांना एका ठिकाणी लोकांनी चोर समजून धरले. काही शारीरिक शिक्षा करू लागले. लोक म्हणाले, चोर आहेत, यांना सुळावर चढवा. पण यांनी मौन सोडले नाही. लक्ष्मीधरभटांनी अपेक्षेने म्हाईंभटाकडे पाहिले. म्हाईंभट म्हणाले, ज्वरी वा शस्त्रो वा, देह आजाराने जाईल किंवा शस्त्रघाताने जाईल. आणि हे ऐकून ते लोक म्हणाले, अरे रे, हे विद्वान आहेत, चोर नाहीत. मग सोडले. मग भटोबासांजवळ आले. एकाने तत्पूर्वीच ही वार्ता भटोबासांना सांगितली होती. मग भटोबास म्हणाले, का हो, शिक्षा देईपर्यंत मौन ठेवले, असे करू नये. शोध, जो परिहार देता येईल तो द्यावा की आत्मघात होईपर्यंत मौन धरू नये. तुमच्यामुळे त्यांना अनेक पापाच्या राशी निष्पन्न होतील की. दंडवत प्रणाम.
देव माझा श्रीचक्रधर या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.